आम्ही आता खातोय काय मेंदू वडा.
मेंदू वडा.
चटणी बघ एवढीशी दिली नाही ती, एवढीशी बारकी वाटी. मेंदू वडा मामा मामी मेंदू वडा खायला बसलोय आम्ही आता इथे. आता बघूया अजून काय काय येतोय तो. आता मेंदू वडा आलाय, आता बघूया काय येतोय. हा चालू काय
त्या
येस पण शोधतेस काय काय शोधते आतमध्ये, काय काय पडलंय बघ. काय आहे, डांब आहे, भोपला आहे, भोपला.
काला बाजूला आहे.
हाडू काय काय बघते आतमध्ये.
तांबा
म्हणजे रात्रीचा एखादा हाडूक पडला असता तर, म्हणजे एखादा रा-, रात रात्रीचा हाडूक पडला असता तर बघूया जरा. तोड तू हाताने मरू दे, काय ते चमच्याने खायचा.
रेड.
हा रेड आहेत ना. आणि आहे रे मेंदूवडा, मेंदूवडा आला. आता बघूया काय आलाय, काय काय आलाय बघूया. मिसल वड दोन दोन थाल्या आल्यात. आधी चहा मागवायची की नाही, जरा डोकं थांबलं असता.
हा
चहा प्यायला असतं डोकं थांबलं असता.
तर उद्या नंतर
नंतर पिऊया.
तुझा वडा घे.
खा गप्प पण मिसल मागवायची नाही एक. मग तू खाल्ला, बबन खाल्लास ना, हे नाही खा तू मिसल.
हो बाय.
सगळा खातो मेंदूवडा बरा पडतो. आम्ही दररोज वडा खातो ना, म्हणजे मेंदू
हे बघ वडा कुरकुरीत आहे बघ.
नाही नाही, फक्त वडाच आहे.
हा काय माहिती काय आणतोय.
पहिला बिल करायला.
जोशी वडापाव तिकडे पण बघा आपण ना.
सगळीकडे आहेत जोशी वडापाववाले. हे जोशी वडापाव आहे आणि पुणेरी चहा पण आहे इकडे. पुणेरी चहा भेटते, पुणेरी चहा, पुण्याची चहा. तू हे एकच अंदाज हे. आणि मुगाची मिसळ आहे. आणि आपल्याकडे एवढी डो-, कढई भरून मुगाची भाजी करून ठेवली आहे. आणि इथे हे, हे पाणी खायला आली हो.
तो भाजी भाजी बघले तिकडे भरले.
होय
तू का नाही खाणार मग?
काय कुठे सकाळ सकाळ एक भाकरी गुंडाळून घ्यायला होती.
पण ठेव आता बघितलं ना बघताना खाताना पण व्हिडिओ काढ.
ताटली आण ना, डिश नको ह्याला, डिश नको तुला, तुला डिश घे.
टाकली पाहिजे.
जोशी वडापाव, जोशी वडापाव. आम्ही जोशी वडापाव तिकडे आलो इकडं.
ते नाही पिणार ना चहा?
बाबा नाही पिणार आहे, तीन मागव.
तू बिना ना चांगलं दे. घे आणि का
पु-, कोणती चाय? पुणेरी चाय ना,
हा
पुणेरी चाय मागवलेली आता.
मग उन्हाळा लागू ना.
नाही काढून ठेवते व्हिडिओ.
हिला दे चाय.
खाते ना ती.
चाय तर टाकून तर दे.